महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या काही वर्षात अनैतिक संबंधांची अनेक प्रकरणे समोर येत आहेत. दिवसेंदिवस नात्यांमधील विश्वास हरवत चालल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र अनैतिक संबंधाचा शेवटही तितकाच वाईट होतो. अशीच एक घटना नांदेड जिल्ह्यात घडली आहे. अनैतिक संबंधातून जन्मलेल्या पंचवीस दिवसाच्या स्त्री जातीच्या बाळाचा गळा आवळून खून करून नदीत फेकून देण्यात आलाय. ही धक्कादायक घटना नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यात उघडकीस आली आहे. एका महिलेच्या पतीचं काही वर्षांपूर्वी निधन झालं होतं. गावातीलच एका दुसऱ्या पुरुषासोबत तिचे सूत जुळाले. या संबंधातून तिला मुलगी झाली. या मुलीच्या कारणावरून आरोपी शेषराव भुरे याच्या घरचे भांडण करत होते. त्यातून शेषराव भुरे यानं मुलीचा गळा आवळून खून केला. त्यानंतर मुलीचे प्रेत एका पिशवीत टाकून नदीत फेकून दिले. याबाबत माहिती मिळाल्यावर प्रेत बाहेर काढले आणि आरोपी महिला आणि शेषराव भुरे दोघांना देगलूर पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.